यंदाच्या गणेशोत्सवात पोलीस व जिल्हा प्रशासनाची परवानगी घेणाऱ्या प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने CCTV कॅमेरे लावले पाहिजेत. उत्सवाच्या काळात या कॅमेऱ्यांचा उपयोग होईल. त्यानंतर परिसरातच हे कॅमेरे कार्यरत ठेवल्यास पोलिसांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्याचा उपयोग होईल, असे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितले. विशेष महानिरीक्षक फुलारी यांनी सांगलीच्या दौऱ्यावर असताना काही गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची प्राथमिक बैठक घेतली. त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या. त्यानंतर ते म्हणाले, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका, त्यानंतरची राज्यातील राजकीय व सामाजिक स्थिती, बंद, आंदोलने यामुळे पोलिसांवर ताण जाणवत आहे. अशातच आता आगामी गणेशोत्सवासह सर्व सण शांततेत व मंगलमय वातावरणात पार पडावेत यासाठी पोलीस सतर्क आहे. गणेश मंडळांनी त्यांना मिळणाऱ्या वर्गणीचा सदुपयोग करावा, वेळेच्या मर्यादेचे पालन करावे, ध्वनिक्षेपकाबद्दल असलेल्या सूचना, रस्त्यावर किती टक्केपर्यंत मंडप उभारावा याबाबत दिलेल्या सूचनांचं पालन करावे, शासनाच्या स्पर्धेत सहभागी व्हावे, सर्व प्रकारचे प्रदूषण टाळावे, पर्यावरणपूरक उत्सव करावा. फुलारी पुढे म्हणाले, ध्वनी प्रदूषण तसेच प्रकाश प्रदूषण याबाबत पोलीस दलाकडून कायदेशीर कारवाई केली जाईल. प्रदूषण करणाऱ्या उत्पादनावर बंधन नाही, परंतु त्याचा वापर करून कायदेशीर तरतुदीचे भंग केल्यानंतर पोलिसांना कारवाई करावी लागते. आगामी गणेशोत्सव शांततेत पार पाडला जावा यासाठी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल. यंदाच्या उत्सवात प्रत्येक मंडळाने लोकवर्गणीतून CCTV कॅमेरे बसवावेत. उत्सव काळात आणि त्यानंतरही त्याचा सर्वांना उपयोग होईल. यावेळी अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सुधीर भालेराव आदी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, गणेश मंडळे अटीशर्तीचे पालन करतील. जी गणेश मंडळे अटीशर्तींचे पालन करतील, चांगले देखावे उभारतील, डीजे मुक्त आणि पर्यावरणपूरक सण साजरा करतील अशा मंडळांना उपविभागीय पोलीस अधिकारी स्तरावर पारितोषिके दिली जातील. प्रत्येक गणेश मंडळांना पोलीस दत्तक घेतील. दत्तक मंडळाच्या ठिकाणी नेमल्या जाणाऱ्या पोलिसांना सहकार्य करावे. गणेश मंडळांनी वर्गणीसाठी कोणाला जबरदस्ती करू नये. जबरदस्तीने वर्गणी मागितल्याची तक्रार आल्यास नाईलाजाने आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल, असा इशारा अधीक्षक घुगे यांनी यावेळी दिलाय.